नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्जा बैलाचा पैरा हा मथुर आणि बकासोबत कधी होणार आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. तर मित्रांनो, आज सर्जा बैलाचे नवीन मालक अभिजित पवार यांनी सर्जाबद्दल सांगितलं. यांनी 3 वेळा सर्जा बैल पळवला, 2 वेळा पिस्टनवर पळवला, तर दोन्ही वेळा तो गुलालात राहिला. तर मित्रांनो, यानंतर सगळ्या प्रेक्षकांना आतुरता आहे सर्जा आणि मथुर आणि सर्जा आणि बकासूर या जोडीची. तर मित्रांनो, अभिजित पवार यांनी आजच्या मुलाखतीतच सांगितलं, लवकरच आम्ही त्यांच्यासोबत पैरा करू, जेव्हा ते बोलतील तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत पैरा करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ही जोडी बघायला खूप आनंद होईल. तर बघूयात आपण त्या क्षणाची वाट.